मस्त आहे होय ती. कामा. इकडे, इकडे. ए.
चालू आहे व्हिडिओ.
जा की, जा की तू. ए, आवी, आवी इकडे, आवी इकडे. इकडे, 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 इकडे. ए, इकडे. ए, बावडे, ए, बावडे. ए, आहे का? जोम्या, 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 जोम्या. या अभि इकडे.
अर्धा अर्धा करा, अर्धा अर्धा करा.
हा, अर्धा अर्धा कर.
आता नका देऊ कुणाला. आता मग नाही, आता पर्याय नाही. अरे केळच संपली आणि का काय अर्धच केळ राहिले. जे माग आले त्यांनाच केळ देणार आता मी. घेत नसतो. थोडं थोडं दे.
राणी, राणी, माही, माही कुठे गेली? माही. आबे, आबे, आबे.
अंधार का केला?
आजीच्या पाय पडताना का? आजी, आशीर्वाद द्या. अरे वा, आमचा पिक्चर चांगला हिट व्हावा.
होय होय.
अख्ख्या महाराष्ट्रात आमचा पिक्चर गाजावा.
अरे ते अरे दादा
आमचे हिरो आहेत मागे.
दादा कोण घेऊन आयुष्य.
हे बघा, हे हे सर आमचे हिरो आहेत.
हिरो माहिती आहे.
हा.
आयुष्यमान हो.
अरे बाबा, माझं लग्न पण व्हावं.
अरे होईल ना.
हा.
तुझं लग्न काय?
माझं विचार की.
ह्यांचं पण.
ह्याचं पण व्हावं.
तुझं बी सगळ्यांचं संगठन होऊ द्या.
नको नको, मी कधी फोटो देत नाही, कारण की माझा चेहरा बघून मला भीती वाटते.
होय ना? हा.
अरे, माझं विचारलं का नाही माझं?
सगळंच होणार.
लागला तर.
तू आता काय मुंबईहून आला का काय?
शूटिंग, शूटिंग.
होय, कुठं आहे शूटिंग? कुठं होतं?
तिथं उरळगाव, उरळगाव. आजी, एक राऊंड मारू येतो आता.
उरुळी कांचन.
नावरे, नावरे, उरळगाव.
ते राजकपूरचा स्टुडिओ कुठे आहे? उरुळी कांचनलाच आहे ना? इकडे का? अजून एक.
मी सातारचा आहे. मी इथं आहे, मित्रापाशी. नाही, सातारा, सातारा जिल्हा.
आणि आता आता होय.
तिथं आम्ही.
आमचे लोक चांगली आहेत, थोडे
हो.
त्याला म्हणा.